यानंतरची बातमी आहे ती तुर्कीमधून. तुर्कीमध्ये वसंत ऋतूची चाहूल लागली, वातावरण आल्हाददायक झालंय. मात्र अशाच एका सकाळी इस्तंबूल शहरातील महिला त्यांच्याही आयुष्यात असा सूर्योदय व्हावा यासाठी लढा देताना दिसल्या. या महिलांचा लढा आहे स्त्री पुरुष असमानतेविरोधात. तुम्हालाही आश्चर्य वाटेल की 21व्या शतकात या महिलांना हक्कासाठी का लढावं लागतंय. पाहूया एक रिपोर्ट.
तुर्कीच्या इस्तांबुल शहराच्या या रस्त्यावर हजारो महिला जमल्यात, त्या महिलांवर होणाऱ्या घरगुती हिंसाचाराच्या विरोधात निदर्शनं करण्यासाठी. पण या आंदोलनात महिला घोषणाबाजी करत नव्हत्या, तर त्यांनी खऱ्या अर्थानं महिला स्वातंत्र्याचं रूप कसं असावं हे कृतीमधून दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सकाळपासून या महिला हातामध्ये झेंडे घेऊन इथे जमायला लागल्या. प्रत्येक महिलेनं सुंदर ड्रेस परिधान केला होता. त्या नाचत होत्या, गाणी गात होत्या, हसत होत्या. जणू काही आम्ही या अशा आयुष्याचं स्वप्न पाहत आहोत हे त्या आपल्या देशालाच सांगत होत्या. त्यांच्या हातातल्या फलकांवर असलेल्या घोषवाक्यांमधून त्यांनी त्यांच्या भावनाही व्यक्त केल्या. या जगात केवळ महिलाच महिलेसाठी तिचं घर आहे, तिला संपवू नका, तिला लेबल लावू नका, अशी घोषवाक्य त्यांच्या फलकांवर होती.
स्त्री हत्येचं प्रमाण खूप जास्त आहे, हे रोखण्याची गरज आहे. पोलिसांची भूमिका, सध्या असलेल्या कायद्यात सुधारणा आवश्यक आहे. परवाच एक महिला लँडस्केपिंग कामगार बेपत्ता झाली. कामाच्या ठिकाणी छळ, घरी पती आणि वडिलांकडून दबाव आणि पुरुषप्रधान समाजाकडून दबाव आहेच. आम्ही मागणी करतो की हा दबाव आता कमी व्हावा.
एकीकडे जगभरात महिला दिन साजरा होत असताना या महिलांना निदर्शनं का करावीशी वाटली हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष रेचेप तय्यब अर्दोआन यांनी हे वर्ष कुटुंब वर्ष म्हणून घोषित केलंय. मात्र महिला स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या महिलांनी त्यांच्या याच भूमिकेला विरोध केलाय. महिलांचं कर्तृत्व हे विवाह आणि मातृत्वापुरतं मर्यादित ठेवण्याच्या कल्पनेला त्यांचा विरोध आहे. उलट हे सरकार महिलांच्या हक्कांवर निर्बंध आणून महिलांवरील हिंसाचार रोखण्यासाठी पुरेसे प्रयत्न करत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. पण या महिला अशा पद्धतीनं आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर येण्याची ही पहिलीच वेळ नाही. 2021 मध्ये जेव्हा अर्दोआन यांनी युरोपातल्या Istanbul Convention of Violence Against Women या अधिवेशनामधून माघार घेतली आणि अशी माघार घेणारा तुर्की हा पहिला आणि एकमेव देश ठरला, त्यानंतर तुर्कीमधल्या महिला चिडल्या होत्या. हे सरकार महिलांच्या अधिकाराची गळचेपी करून त्यांना दुय्यम भूमिकेत ठेवण्याचा प्रयत्न करतंय असं त्यावेळी महिलांनी म्हटलं. तुर्कीमध्ये 19व्या शतकातच ऑटोमन साम्राज्याच्या ऱ्हासानंतर महिला हक्कांसाठी लढू लागल्या होत्या. त्या आजही लढतच आहेत.
महिलांना आता स्वतंत्र होऊ द्या. मला वाटतं त्यांना नवऱ्याच्या परवानगीशिवाय कुठेही जायची मुभा असावी. तिनं कुठेही जावं. रात्री घरी परतताना तिच्या मनात भीती नसावी. कोणत्याही भीतीशिवाय कुठेही जाण्याचा मोकळेपणा हवा. जगातल्या सगळ्या महिलांना असं स्वातंत्र्य मिळायला पाहिजे असं मला वाटतंय.
1930 मध्ये तुर्कीमध्ये महिलांना राजकीय अधिकार मिळाले असले तरी त्याचा फायदा काही मुठभर महिलांनाच झालाय. तिथे आजही कौटुंबिक हिंसा, बलात्कार अशा घटना तर घडतातच, शिवाय बालविवाह, रोजगारात असमान संधी आणि अगदी माध्यमिक शिक्षणात अजूनही लिंगभेदाचा सामना करावा लागतोय. त्यामुळेच या महिला पुरुष प्रधान व्यवस्थेला आणि मानसिकतेला विरोध करतात, केवळ समानता मागतात. तुर्कीमध्ये वसंत ऋतू सुरू झालाय. त्या ऋतूप्रमाणे त्यांच्याही आयुष्यात फुलांचा बहर यावा हीच अपेक्षा आपण करू शकतो. Bureau report, NDTV Marathi.